स्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. ज्ञानेश्वरांनी लिहिली ज्ञानेश्वरी, तुकोबांनी रचली गाथा. ज्ञानेश्वरांनी लिहिली ज्ञानेश्वरी, तुकोबांनी रचली गाथा. समृद्ध संपन्न झाली माझी मराठी भाषा. समृद्ध संपन्न झाली माझी मराठी भाषा. माझ्या मराठीचा गंध जाई जुई मोगऱ्याचा. माझ्या मराठीचा गंध जाई जुई मोगऱ्याचा. माझ्या मराठीचा संग संत साधू सज्जनांचा. माझ्या मराठीचा संग संत साधू सज्जनांचा. व्यासपीठावर उपस्थित आपल्या विद्यालयाचे आदरणीय उपमुख्याध्यापक श्री उगले सर, पर्यवेक्षक आदरणीय श्री रायते सर, सर्व गुरुजन वर्ग व माझ्या विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, मी मुद्रा सतीश धनावडे, इयत्ता सातवी ची विद्यार्थिनी, आपणा सर्वांना विनम्र अभिवादन करते. आज आपल्या शाळेत आयोजित केला गेलेला मराठी भाषा पंधरवडा कार्यक्रम, त्यापैकी आजचा हा आठवा दिवस. मराठी भाषेचा इतिहास हा प्राचीन आहे. संत ज्ञानेश्वरांनी तेराव्या शतकात मराठी भाषेचा महिमा गायला होता. माझी मायबोली कशी तर अमृतालाही पैजेवर जिंकणारी. सर्व संत कवींनी मराठी भाषेला आपल्या भक्तिभावाने सजवले. ओवी अभंगांची लयलूट केली आणि भाषेचा देव्हारा आत्मतेजाने उजळून टाकला. संत ज्ञानेश्वर, संत नामदेव यांनी मराठी भाषेत श्लोक, अभंग व ग्रंथ लिहून मराठी एक समृद्ध साहित्यिक भाषा बनवली. कीर्तन, भजन, ओवी, पोवाड्याने माझी मराठी सजली. कीर्तन, भजन, ओवी, पोवाड्याने माझी मराठी सजली. शब्दालंकाराचा साज लेऊन माझी मराठी बहरली. शब्दालंकाराचा साज लेऊन माझी मराठी बहरली. मराठी भाषेचे थोडक्यात महत्त्व सांगण्यासाठी मी आमंत्रित करते माझा वर्गमित्र भावेश चौधरी.
मराठी भाषा म्हणजे जसं वळवेल तशी वळणारी भाषा. माझं तर असं म्हणणं आहे की जो माणूस मराठी भाषा बोलतो तो खरंच भाग्यवंत असतो. मराठी भाषा म्हणजे महाराष्ट्राचा स्वाभिमान. अतिशय गोड, सुंदर आणि आवाजात जोश असणारी भाषा. अतिशय जुनी आणि प्राचीन या भाषेची परंपरा. मराठी भाषेची वाटचाल ही अखंड आणि उज्ज्वल राहिलेली आहे. संत ज्ञानेश्वर माऊली म्हणतात की माझी माय बोली कशी तर अमृतालाही पैजेवर जिंकणारी. सर्व संत कवींनी मराठीला आपल्या भक्तिभावाने समजले. ओव्या, अभंग यांची लयलूट केली आणि मराठी भाषेचा देव्हारा आत्मतेजाने उजळून टाकला. मराठी भाषेचा इतिहास हा खूप जुना आहे. तेराव्या शतकातील वारकरी संत ज्ञानेश्वर यांनी भगवद्गीतेवर आधारित मराठी ज्ञानेश्वरी हा ग्रंथ लिहिला. त्यांचे समकालीन नामदेव महाराजांनी अभंग, ओव्या रचल्या. मुकुंद रैदास हा तेराव्या शतकातील एक कवी होता. त्यांनी विवेक सिद्धी आणि परममित्र असे ग्रंथ लिहिले. संत तुकाराम महाराजांनी मराठी ही एक साहित्य भाषा बनवली. त्यांनी त्या काळी सुमारे तीस हजार अभंग आणि मराठीला समृद्ध केले. संस्कृत भाषेने मराठी भाषेला शब्द भांडार दिले आणि मराठीची समृद्धी वाढवली. नंतर आलेल्या पंडित कवींनी संस्कृत भाषेमधील कथा काव्य संग्रहातून अख्ख्यान काव्याचा खजिना भरून काढला. नंतर शूर शायरांनी पोवाडे, लावण्या रचल्या आणि वीर आणि शृंगार या रसांची उधळण केली. अशी आपली मराठी भाषा उदयास आली. शेवटी जाता आता एवढेच म्हणे की लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, झालो खरेच धन्य ऐकतो मराठी, ऐकतो मराठी. धन्यवाद.
धन्यवाद भावेश. आपल्या मराठी भाषेला समृद्ध करणारे अनेक लेखक, कवी यांचे योगदान अतिशय महत्त्वाचे आहे. त्यातील काही लेखक कवींविषयी आपण थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम कवयित्री शांता शेळके यांच्याविषयी माहिती सांगण्यासाठी मी आमंत्रित करते माझी वर्गमैत्रीण अनन्या जाधव.
स्वतः स्वतःला देत दिलासा, पुसते डोळे हसता हसता. स्वतः स्वतःला देत दिलासा, पुसते डोळे हसता हसता. उभी इथे मी पसरून बाहू, नवीन वर्षा तुझ्या स्वागता. उभी इथे मी पसरून बाहू, नवीन वर्षा तुझ्या स्वागता. बालमित्रांनो, नवीन वर्षाची नुकतीच सुरुवात झाली आहे आणि नवीन वर्षाचे स्वागत करणाऱ्या या ओळी आहेत प्रसिद्ध कवयित्री शांताबाई शेळके यांच्या. मित्रांनो, शांताबाई शेळके यांचा जन्म बा एकोणावीसशे बावीस रोजी पुण्यातील इंदापूर येथे झाला. त्यांचे प्राथमिक शिक्षण राजगुरुनगर येथील महात्मा गांधी विद्यालय येथे झाले. त्यांनी मुंबई विद्यापीठातून मराठी व संस्कृतमध्ये एम ए केले. त्यांचा मराठी, इंग्रजी आणि संस्कृत भाषेचा सखोल अभ्यास होता. त्या मराठी भाषेच्या प्राध्यापिका होत्या. आचार्य प्र क अत्रे यांच्या मराठा या वृत्तपत्रात त्यांनी काम केले. तोच चक्रमान भात हा त्यांचा बालगीत संग्रह प्रसिद्ध आहे. त्यांनी बालमित्रमैत्रिणींसाठी अनेक बालगीतं लिहिली. झोपेचं गाव, मांजराचं गाव, चिमुकलं, चिमणचारा, लपाछपी असे कितीतरी बालगीत संग्रह त्यांचे प्रसिद्ध आहेत. भावगीत, भक्तिगीत, चित्रपटगीत, नाट्यगीत, कोळीगीत असे अनेक रचना प्रकारही त्यांचे प्रसिद्ध आहेत, जे आजही आपण ऐकत असतो. अशी थोर व्यक्तिमत्व कवयित्री शांताबाई शेळके या सहा जून दोन हजार दोन रोजी अनंतात विलीन झाल्या. माझा त्यांना सतशः नमन. धन्यवाद.
धन्यवाद अनन्या. यानंतर बालकवी यांच्याविषयी माहिती सांगण्यासाठी मी आमंत्रित करते इयत्ता सातवी ई मधील पियुश्री बर्वे.
श्रावण मासी हर्ष मानसी, हिरवळ दाटे चोहीकडे, क्षणात येते सळसळ शिरवे, क्षणात फिरुनी ऊन पडे. त्र्यंबक बापूजी ठोंबरे उर्फ बालकवी यांचा जन्म महाराष्ट्र राज्यातील जळगाव जिल्ह्यातील नायगाव धरणगाव या ठिकाणी तेरा ऑगस्ट अठराशे नव्वद साली झाला. त्यांच्या वडिलांचे नाव बापूजी देवराव ठोंबरे असे होते. ते पोलीस खात्यामध्ये असल्यामुळे त्यांची सतत बदली होत होती. त्यामुळे बालकवींचे शिक्षण व बालपण हे वेगवेगळ्या ठिकाणी गेले. त्या त्या ते मराठी भाषेतील श्रेष्ठ कवी होते. त्यांनी निसर्गाच्या सानिध्यात कविता केल्या. त्यांच्या बहिणीमुळेच त्यांच्यात कवितेची आवड निर्माण झाली. त्यांनी नाशिकला संस्कृतचे तर पुण्याला इंग्रजीचे अध्ययन केले. त्यांनी त्यांचा विवाह पार्वतीबाई यांच्यासह झाला. त्यांच्या वडिलांचे निधन झाल्यावर त्यांची आर्थिक स्थिती बिकट झाली. जळगावात पहिले महाराष्ट्र कवी संमेलन झाले. त्यात डॉक्टर कानोबा कीर्तिकर यांनी ठोंबरेंना बालकवी ही पदवी दिली. श्रावण मासी औदुंबर आनंदी आनंद गडे, कोठून येती मला कळेना, हिरवे हिरवेगार गालिचे, ती फुलराणी अशा अनेक कव निसर्गावर आधारित कविता बालकवी यांनी केल्या. असे हे थोर कवी पाच मे एकोणावीसशे अठरा साली अनंतात विलीन झाले. धन्यवाद.
धन्यवाद पियुश्री. रंग झालो तर भगव्या ध्वजाचा होईल, सुगंध झालो तर महाराष्ट्राच्या मातीचा होईल आणि शब्द झालो तर मराठी भाषेचा होईल आणि शब्द झालो तर मराठी भाषेचा होईल. लेखक पु ल देशपांडे यांच्याविषयी माहिती सांगण्यासाठी मी आमंत्रित करते माझी वर्गमैत्रीण निवेदिता सोनवणे.
पुलस्पर्श होताच दुःखे पळाली, नवा सूर आनंद यात्रा मिळाली. पुलस्पर्श होताच दुःखे पळाली, नवा सूर आनंद यात्रा मिळाली. निराशेतून माणसे मुक्त झाली, जणू हस्य गंगेत न्हाली. निराशेतून माणसे मुक्त झाली, जणू हस्य गंगेत न्हाली. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मराठी साहित्यातील महत्त्वाचे विनोदी लेखक पु ल देशपांडे म्हणजेच उर्फ यांच्याविषयी मी माझे मनोगत व्यक्त करीत आहे. आठवणीतील पुलंच्या आठवणी खुलतात हास्याचा निर्मळ झरा. व्यक्ती आणि वर्गीय असो किंवा अपूर्वाई, मराठी मनावर राज्य करणारा हसरा तारा. नाटक, कविता असो वा विनोद लेखन, भाई म्हणजे बहुरूपी कलारंगांचा अनमोल हिरा. आपल्या खास विनोदी शैलीतून पु ल देशपांडे यांनी मराठीमध्ये लोकप्रिय लेखक, कथाकार, नाटककार, नट, संगीत दिग्दर्शक म्हणून काम केले. फक्त लेखक म्हणूनच नाही, तर त्यांनी विविध रूपात आपली छाप मराठी साहित्यावर सोडली. आठ नोव्हेंबर एकोणावीसशे एकोणावीस रोजी त्यांचा जन्म मुंबईतील गावदेवी येथे झाला. जोगेश्वरी येथे त्यांचे बालपण गेले. पु ल लहानपणापासूनच अभ्यासात प्रचंड हुशार होते, परंतु स्वभावाने ते तेवढेच खोडकर असे होते. त्यांना वाचनाची प्रचंड आवड होती. पु ल देशपांडे यांना पद्मभूषण, पुण्यभूषण, पद्मश्री इत्यादी पुरस्कारे देण्यात आली होती. एकोणावीस बारा जून दोन हजार साली त्यांचे निधन पुणे येथे झाले. तेव्हा त्यांचे वय ऐंशी वर्ष असे होते. शेवटी जाता जाता एवढेच म्हणावेसे वाटते, पु ल म्हणजे आनंदाचा अखंड वाहणारा झरा. रोजच्या जगण्यातील गमतीदार निमिषाने नेमकेपणा पकडून त्यांनी मराठी मनाला हसू शिकवले. अशा या शब्दांच्या प्रेरणादायी विचारमंचाला माझे शब्द नमन. धन्यवाद.
धन्यवाद निवेदिता. यानंतर लेखक ग दी माडगुळकर यांच्याविषयी माहिती सांगण्यासाठी मी आमंत्रित करते इयत्ता सातवी ई मधील माझी मैत्रीण जान्हवी खैरनार.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझे नाव जान्हवी खैरनार. या मराठी भाषा संवर्धन पंधरवड्याअंतर्गत आपल्या मराठी साहित्यातील अत्यंत महत्त्वाचे व्यक्तिमत्व म्हणजे गदिमा. त्यांच्याचबद्दल मी बोलणार आहे. गदिमांचे पूर्ण नाव गजानन दिगंबर माडगुळकर असे होते. ते सांगली जिल्ह्यातील शेटफळ या गावचे होते. गदिमा आज आपल्यात नसले तरीही त्यांचा सुगंध त्यांच्या असंख्य कलाकृतींच्या रूपाने मागे उरला आहे.
त्यांच्या
विलक्षण सुंदर गीताने मराठी माणसाचे चैत्रभर जणू दरवळत आहे. त्यांचे चित्रपट, कथा असो किंवा कविता, व्यक्तिचित्रण असो किंवा कथा, या सगळ्या साहित्य प्रकारांवर जणू त्यांचे प्रभुत्वच होते.
अभिजातपणामध्ये मनाला भिडण्याचं सामर्थ्य होतं. त्यातली आशयघनता आणि रसाळ वर्णन हे मन मोहून घेईल व मोजक्या नेमक्या शब्दात हे सार मांडण्याचं कौशल्य तर अवर्णनीय. गोरी गोरी पान, फुलासारखी छान, चांदोबाचा चांदोबा भागलास का, मामाच्या गावाला जाऊया, नाच रे मोरा आंब्याच्या वनात,
यासारख्या असंख्य गीतांनी गदिमांनी बालपण फुलवलं. गदिमांच्या मनात आईविषयी अपार प्रेम व कृतज्ञता होती. म्हणूनच ते लिहितात, आईसारखे दैवत साऱ्या जगतावर नाही, म्हणूनच श्रीकाराच्या नंतर शिकले अ आई. गदिमांना आधुनिक वाल्मिकी व महाकवी ही पदवी ज्यामुळे मिळाली ते महाकाव्य म्हणजे गीत रामायण. गदिमांनी आयुष्यात असंख्य सन्मान मिळवले, कीर्ती, लोकप्रियता, प्रसिद्धी मिळवली, पण त्याही पलीकडे जाऊन मराठी माणसांच्या मनात कायमस्वरूपी एक अढळ स्थान मिळवलं. गदिमांना केवळ अठ्ठावन्न वर्षाचेच आयुष्य लाभले, तरीही ते त्यांच्या गीतातून, चित्रपटातून, साहित्यातून, गीत रामायणातून प्रत्येक मराठी रसिकाच्या हृदयात विराजमान आहे. मराठी साहित्य हे गदिमांशिवाय पूर्ण होऊ शकत नाही. अशा या महाकवीस माझे त्रिवार अभिवादन. धन्यवाद.
धन्यवाद जान्हवी. यानंतर आभार मानण्यासाठी मी आमंत्रित करते माझा वर्गमित्र विराट आवारे.
व्यासपीठावर उपस्थित माननीय उपमुख्य उपमुख्याध्यापक उपमुख्याध्यापक उगले सर, पर पर्यवेक्षक श्री रायते सर, शिक्षक वृंद, शिक्षकेतर कर्मचारी यांचे मी या प्रसंगी आभार मानतो. ज्यांच्यामुळे या कार्यक्रमाला शोभा नाही असे माझे विद्यार्थी मित्र, त्यांनी या कार्यक्रमाचा आस्वाद घेतला, त्याबद्दल मी त्यांचेही आभार मानतो व अध्यक्षांच्या वतीने हा कार्यक्रम संपला असे मी जाहीर करतो. धन्यवाद.